नवीन व्यवसाय करणाऱ्यांसाठी सुवर्ण संधी. बन्सी कॉम्प्लेक्स, बसवनगर, तेरा मैल, मंद्रुप रोडवरील प्रशस्त दुकानगाळे भाड्याने देणे आहे. आजच संपर्क करा. बन्सी कॉम्प्लेक्स, बसवनगर, तेरा मैल. संपर्क बनसिद्ध सलगर, मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट चौसष्ट एकसष्ट दहा, सत्तर पंचेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस एकोणसत्तर.
मी अण्णाप्पा सत्तूपवार, सोलापूर जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख आहे. आज अ, एका हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर येथे दुःखद घटना घडलेली आहे. त्या घटनेची थोडक्यात हकीकत अशी की बसवराज पाटील व महेश हविनाळे, अ, रवी हविनाळे, अ, रवी नायकवाडे या दोघांनी शेतामध्ये काम करत असताना ट्रॅक्टरला शॉक लागून या दोघंही जागेवरच मरण मृत्यू पावलेले आहेत. त्या त्यामुळं आज आमच्या हत्तूर गावामध्ये व दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे आणि असली मोठं दुःखद घटना आमच्या गावामध्ये कधी घडलेलं नव्हतं. म्हणून आम्ही सगळे इथं सगळे त्यांचे मित्रग्रुप, सगळे पाहुणे मंडळी, संपूर्ण हत्तूर गाव इथं या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हजर झालेलं आहे आणि त्या दुःखद घटनेमध्ये संपूर्ण ग्रामस्थ आम्ही सहभागी आहोत आणि आज सायंकाळी ठीक नऊ वाजता या दोघांचाही आम्ही अंत्यविधी करण्याचे ठरलेले आहे.
डिपार्टमेंट साथ दिला तो डिपार्टमेंट डॉक्टर लोक.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे विशेषतः म्हणजे आम्हाला या कामासाठी विजापूर नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय दादासाहेब गायकवाड साहेब, त्याचबरोबर दुसरे पी आय वराळे साहेब, त्याचबरोबर नामने साहेब, या सर्व म्हणजे अधिकारी, कर्मचारी, पोलीस कर्मचारी सगळ्यांचा आम्हाला मोठा सहकार मागंही लाभत आला, आताही आजही लाभलं आहे. आणि याचबरोबर सिव्हिल हॉस्पिटलमधील सर्व वैद्यकीय अधिकारी देखील आम्हाला मदत केलेलं आहेत. त्यामुळं आम्ही सगळे मिळून आम्ही त्यांचं या सिव्हिल हॉस्पिटलचं आणि पोलीस स्टेशनचं आम्ही ग्रामस्थाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो आणि थोडं आज सायंकाळी नऊ वाजता अंत्यविधी होणार आहे.
घटना किती वाजता घडली?
किती वाजता घडली घटना आणि कुठं घडली?
घट घटना दुपारी अ, साधारणतः दोन वाजता अ, घडलेलं आहे आणि ते हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथे शेतामध्ये घडलेलं आहे.
त्यांना कोण आणलं तिकडनं? त्यांना कोण आणलं? काय स्थिती होती तिकडची?
त्यांना गावातल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी, शेजारच्या शेतकऱ्याने सोलापूर मार्कंडेय रुग्णालय येथे अ, उपचारासाठी नेले असता ते मृत्यू पावले असं जाहीर झालेलं आहे, घोषित केलेलं आहे.
त्यांनी जाहीर केलं आहे. बरं, किती वेळ लागला तिथनं इथं आणायला आणि किती वाजता घटना घडली होती त्यानंतर गावावरनं आणायला?
कुठून? गावावरनं गावावर आणायला एक पाऊण तासामध्ये आणलेले आहेत.
बर,
म्हणजे आमच्या गावात पोरं, यंग पोरं सतर्क आहेत.
हां,
त्या असल्या कामामध्ये आमचं गाव एकी आहे.
बर.
सर्व समाज, सर्व धर्मी लोकांनी मिळून, सगळे मिळून आम्ही सहकार करीत असतो. त्यामुळं अ, तात्काळ आणलेलं आहेत हॉस्पिटलमध्ये दाखल झालं.
कोणाच्या शेतात घटना घडली आहे?
ते बसवराज पाटील स्वतः शेतामध्ये स्वतः.
बसवराज पाटील त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या शेतात.
ते एक बसवराज पाटील असा एक व्यक्ती पोरगा होता की ते कुठल्याही दुःखद घटनामध्ये तो सामील होत होता. त्यांचा एक मोठा फौजपाट आहे, टीम आहे, त्यांचं तरुण वर्ग जवळपास शंभर दोनशे युवक आहेत. त्यामुळं आज इथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हजारो युवक त्यांच्यासाठी दुःखामध्ये सहभागी झालेले आहेत.
नाईकवाडे हे कामगार होते का?
कामगार होते.
कामगार. आणि पाटील कोण होते?
ते मालक होते.
मालक होते. मालक होते. पा- पाटील मालकाचा आणि कामगाराचा मुलगा असं आहे.
हां.